नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नाशिक गंगा घाट येथे अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त तीनशे मूर्ती वाटप आनंद यात्रेची सांगता एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. यावेळी होळकर घराण्याचे वंशज श्रीमंत नानासाहेब होळकर, मुकुंदराजे होळकर, खासदार राजाभाऊ वाजे, माननीय अण्णासाहेब मोरे, नगराध्यक्ष राजेंद्र बागल, समिती संस्थापक अध्यक्ष समाधान बागल, पूनमताई मोगरे, दिगंबर मोगरे, संगीताताई पाटील, शोभाताई काळे, दत्तूभाऊ बोडके, श्याम गोसावी, समिती अध्यक्ष निवृत्ती धात्रक, उपाध्यक्ष हेमंत शिंदे, भूषण जाधव, अमोल गजबर व संत महंत तसेच अनेक होळकर प्रेमी, समिती सदस्य व मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी ज्ञानेश्वर सांगळे, Aone News Maharashtra, Nashik.